नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. संपूर्ण विश्वाला मानवतेचा आणि शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचं लोकार्पण बौद्ध पौर्णिमेच्या मंगलमय पर्वावर करण्यात आले. तेवीस मे रोजी भव्य अशा शोभायात्रेच्या माध्यमातून या मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. शहरातील ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी ही प्रतिमा दिलेली आहे. अत्यंत आकर्षक आणि उपदेशात्मक ही मुद्रा असलेली प्रतिमा सुरेख, रेखीव, अत्यंत आकर्षक अशी आहे. या पद्धतीची मुद्रा असलेली मूर्ती क्वचितच पाहायला मिळते. उपदेशात्मक मुद्रा असलेली ही प्रतिमा तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बौद्ध पौर्णिमेच्या मंगलमय पर्वावर लोकार्पित करण्यात आलेली आहे. भव्य शोभायात्रा या निमित्त काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येत जनसमुदाय उपस्थित होता.
पत्रकार गौतम तुपसुंदरे, दिग्रस. बुद्ध पौर्णिमेला तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी जे आपण बुद्धाची मूर्ती आणली, ती पूर्ण साडेसहा फुटाची आहे, अतिशय आकर्षक आहे आणि तिचं आगमन दिग्रसला जेव्हा झालं तर सर्व जाती, धर्म, पंथाच्या लोकांनी ते तिचं स्वागत केलं आणि अतिशय आकर्षक अशी अ, उपदेश मुद्रामध्ये ही मूर्ती आहे. दिग्रसकरांच्या म- लो- लोकांची अडचण, बौद्ध धर्मियांची जी अडचण आहे ती जाणून आपण ती मूर्ती इथं आणलेली आहे. कोणालाही ती मूर्ती चांगल्या समारंभासाठी लागत असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहे. आमच्याशी संपर्क साधावा आणि भगवान गौतम बुद्धाच्या या मूर्तीचं स्वागत केल्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.
अशाच विविध घडामोडींसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.